महाराष्ट्राच्या निवडणूक निकालांमध्ये kolhapur जिल्ह्यात एक मोठं वादळ उफाळून आलंय. महायुतीचे 10 पैकी 10 उमेदवार विजयी झालेत. मात्र काँग्रेससह महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी या निकालावर शंका उपस्थित करत निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली. या संदर्भात आता मॉक पोल होणार आहे. काय हा मॉक पोल आणि कोल्हापुरातल्या निवडणुकीच्या निकालांवर असा प्रश्न का उपस्थित होतोय? चला, सविस्तर जाणून घेऊया. kolhapur जिल्ह्यात महायुतीनं धडाकेबाज विजय मिळवला, मात्र काँग्रेसचे 5 उमेदवार पराभूत झाल्यानंतर त्यांनी व्हीव्हीपॅट मतमोजणीबाबत शंका व्यक्त केली. त्यांनी शिरोळ, करवीर, kolhapur उत्तर आणि kolhapur दक्षिण आणि हातकणंगले या 5 मतदारसंघांमधील 44 मतदान केंद्रांवर गडबड झाल्याचा आरोप करत निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. काँग्रेसचा नेमका आरोप काय? प्रत्यक्ष मतमोजणीमध्ये ईव्हीएममध्ये चुकीचं मत नोंदवणं किंवा कमी जास्त मतांचा फरक दिसल्याचं त्यांनी सांगितलं. यामुळे मतमोजणी योग्य आहे की नाही हे सिद्ध करण्यासाठी व्हीव्हीपॅटची मोजणी करावी अशी मागणी काँग्रेसच्या नेत्यांकडून केली जाते. आता निवडणूक आयोगानं त्यांच्या तक्रारीची दखल घेतली आहे आणि या केंद्रांवर मॉक पोल आयोजित केला जाणार आहे. पण मॉक पोल म्हणजे नेमकं काय? तर मॉक पोल ही एक प्रक्रिया आहे जिथे तक्रार केलेल्या मतदान केंद्रांवर पुन्हा नवं मतदान केलं जातं. पूर्वीच्या मतांची नोंदणी काढून टाकली जाते आणि प्रत्येक उमेदवाराला नवं चिन्ह दिलं जातं. यासाठी 1400 मतं टाकली जातात आणि ती मतमोजणी पुन्हा केली जाते. यामुळे ईव्हीएम किंवा व्हीव्हीपॅटमध्ये काही गडबड आहे का हे तपासता येतं. राज्य निवडणूक आयोगानं मॉक पोलसाठी तयारी सुरू केली असून तक्रारदार उमेदवारांना लवकरच तारीख दिली जाणार आहे. या प्रक्रियेच्या 3 दिवस आधी तक्रारदारांना आक्षेप मागे घेण्याची परवानगी आहे, ज्यामुळे त्यांचे तक्रार शुल्क देखील परत दिले जाईल. kolhapur जिल्ह्यात 10 पैकी एकाही जागेवर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजय मिळवता आला नाही. काँग्रेसनंही शंका उपस्थित करत मॉक पोलची मागणी केली असली तरी याचे निकाल नेमके काय सांगतील? ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट बाबत तक्रारी काही नवीन नाहीयेत, पण निवडणूक प्रक्रियेवरचा विश्वास टिकवण्यासाठी अशा तक्रारींचा योग्य तो तपास होणं देखील तितकंच गरजेचं आहे. kolhapur जिल्ह्यातील मॉक पोलची प्रक्रिया कशी होते आणि याचे निकाल काय असतील हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. निवडणुकीचा निकाल आणि या तपासणीचा परिणाम काय असेल आणि सत्ता कारणावर याचा कसा प्रभाव पडेल या सर्व प्रश्नांची उत्तरं लवकरच आपल्याला मिळतील. मात्र कोल्हापूरच्या या परिस्थितीवर तुमचं काय मत आहे? तुम्हाला वाटतं का की मॉक पोल नंतर काँग्रेसच्या तक्रारींना योग्य उत्तर मिळेल? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींचं विश्लेषण पाहण्यासाठी आमच्या Civic Mirrorच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.